नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Darshan More. मित्रांनो, रब्बी ई pik pahani 2024 अंतर्गत मित्रांनो ही पीक पाहणी सुरू झालेली आहे. मित्रांनो, ई पीक पाहणी लवकरात लवकर सुरू झालेली आहे आणि ही पीक पाहणी तुम्ही तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही घरी बसून शेतात जाऊन 5 मिनिटात करू शकता. तर याबद्दल पण व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती म्हणजे पुढचाच व्हिडिओ येणार आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एवढंच जाणून घेणार आहे की रब्बी e pik pahani 2024-25चे मुदत काय आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे मुदत किती आहे. तर मित्रांनो, चॅनलवरती जर तुम्ही आजपर्यंत पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती नवनवीन अपडेट्स आणि नवनवीन व्हिडिओ या चॅनलवरती येत असतात. तर मित्रांनो, रब्बी ई पीक पाहणी 2024 तुम्ही केलेली नसेल तर लवकरात लवकर तुम्हाला प्लेस्टोअरवरती जाऊन पीक पाहणी DCS म्हणून एक ॲप आहे, ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर चॅनलवरती येईल. आता व्हिडिओला टाइमपास न करता आपण या व्हिडिओतून तुम्हाला सांगणार आहे या ई पीक पाहणीची मुदत काय आहे, जेणेकरून शेतकरी त्या मुदतच्या आत ई पीक पाहणी करेल आणि ही नोंद त्यांच्या सातबाऱ्यावरती होऊन जाईल. तर मित्रांनो, शेतकरी स्तरावरील कालावधी. तर मित्रांनो, ही ई पीक पाहणीची डेट तुम्हाला जे ई पीक पाहणीचं ॲप आहे त्या ॲपवरतीच ही डेट लॉन्च झालेली आहे. तर बघू शकता येथे हंगाम रब्बी संपूर्ण वर्ष पूर्ण वर्षासाठी. तर मित्रांनो, 1 डिसेंबर ते 15 जानेवारीपर्यंत शेतकरी स्वतः त्याच्या मोबाईलमधून ही ई पीक पाहणी करू शकतो. तर लवकरात लवकर तुम्ही 1 डिसेंबर ते 15 जानेवारीपर्यंत ही पीक पाहणी तुमच्या मोबाईलमधून करून घ्यायची आहे. तुम्हाला ई पीक पाहणी करता येत नसेल तर तुम्ही थांबून घ्यायचं आहे. तुम्हाला लवकरात लवकर पुढचा व्हिडिओ येईल, तो व्हिडिओ संपूर्ण व्यवस्थित A to Z माहिती तुम्ही बघायची आहे, त्यानंतरच ई पीक पाहणी करायची आहे. तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये एवढंच सांगितलं आहे की 1 डिसेंबर ते 15 डिसेंबरपर्यंत ई पीक पाहणी करायची आहे आणि व्हिडिओ आपल्या आला की तुम्ही लगेच ई पीक पाहणी करून टाकायची आहे, जेणेकरून तुम्हाला ॲप तुमचं चालत नाही, शेवट शेवट ॲपला प्रॉब्लेम येतो, मोबाईलला काही डिव्हाइसला सपोर्ट करत नाही. लवकरात लवकर आता ई पीक पाहणी चालू झालेली आहे. तुम्ही आता व्हिडिओ आल्यानंतर तुम्ही A to Z video pause करून व्यवस्थित बघून घ्या कशी करतात, काय करतात. तर तुम्हाला अशा प्रकारे ही माहिती होती. तर मित्रांनो, 1 डिसेंबर ते 15 जानेवारीपर्यंत ही पीक पाहणीची मुदत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.